नाही, आता धनशक्ती धनशक्ती म्हणायला सुद्धा लाज वाटते. धनाची बौछार आहे आणि हे पैसे आमचे आहेत. तुम्ही जे पैसे वाटताय ते पैसे आमचे आमचे, दुसरं कोणाचे नाहीये. तुम्ही म्हशीचंच दूध काढताय आणि म्हशीला पाजताय. जनतेला भ्रमित करण्याचा तुमचा प्रयत्न आहे, पण जनता प्रचंड जागरूक झालेली आहे. सगळ्या राजकीय नेत्यांचा, राजकीय पक्षांचा नंगा नाच जनतेनं नुकताच गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलेला आहे. कोण कोणाशी युती करतं आणि ताबडतोब ती युती काहीतरी कारण सांगून तोडतं आणि एकमेकाचे विरोधी असलेले लोक एकत्र परत राज्य करतात. आणि सगळ्या विरोधी लोकांनी एकत्र बसून पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. त्याच्यामध्ये फक्त भ्रष्टाचार, पहिल्या अडीच वर्षाच्या काळात शंभर शंभर कोटीचे मंत्र्यांना टार्गेट, त्याच्यानंतरच्या मंत्र्यांना दोनशे दोनशे कोटीचे टार्गेट आणि नको असलेले लोक एकमेकाला एकत्र आले आणि त्यांनी सगळा राजकारणाचा धंदा केला. आज विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न दरवर्षी जसा होतो तसाच यावेळेला पण दर निवडणुकांना जसा प्रयत्न होतो तसाच झाला. पैशाचा महापूर ज्याच्याकडे आहे, जो महापूर कडू शकतो पैशांचा, तोच निवडणुका लढवू शकतो. ही अंधश्रद्धा पसरवण्यात आणि हा भ्रम पसरवण्यात या सगळ्या धनदांडग्या आणि प्रस्थापित राज्यकर्त्यांना, त्या सगळ्यांना हे माहिती आहे कसं करायचं ते. त्याच्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो, विरोध करतो. त्याचबरोबरीनं प्रशासनातले काही लोक अंतस्थ त्यांना मिळालेले असतात, त्याच्यावरही प्रकाश झोत टाकला पाहिजे. लोकशाही राज्य आहे हे फक्त नावाला आहे का हो? लोकशाही आहे तर लोकांचं राज्य ठेवा ना. लोकांची शाही नाही, राजेशाही झाली. साधारण एक शे दीडशे कुटुंबच फक्त आहे ना नंगा नाच करताय पूर्ण राज्यभर. ते थांबवण्याचं काम निर्भय महाराष्ट्र पार्टी करते. माझ्या निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये सगळे कार्यकर्ते निर्व्यसनी आहे, निर्व्यसनी. आम्ही कोणाच्याही मदतीविना झिरो बजेट इलेक्शन लढवतोय. आणि मी एक वचन दिलेलं आहे नाशिककरांना, मी जर आमदार झालो तर एक वर्षात गोदावरी नदी स्वच्छ पाण्याने प्रवाहित होईल. पाच वर्ष मी घरीच जाणार नाही, बिलकुल घरी जाणार नाही. रोज रात्रंदिवस चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस रस्त्यावर काम करत राहणार आहे. आणि या झिरो बजेट इलेक्शनच्या माध्यमातून जनतेच्या मनातील निवडणुकांची भीती कायमची नष्ट करणार आहे आम्ही.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.